नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ज्ञानोबा तुकारामचा जयघोष करत कोरेगावातील प्रख्यात श्री केदारेश्वर दिंडी सोहळ्याचे पंढरपूरकडे प्रस्थान, वारकऱ्यांची अलोट गर्दी. कोरेगाव शहर आणि पंचक्रोशीतील प्रख्यात श्री केदारेश्वर दिंडी सोहळ्याचे शनिवारी सकाळी साडेदहा वाजता पंढरपूरकडे प्रस्थान झाले. एकसळे येथील सामाजिक कार्यकर्ते दयानंद भोसले आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रींचे पूजन करून रथामध्ये विधिवत विराजमान करण्यात आले. यावेळी कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, श्री केदारेश्वर देवस्थान ट्रस्टचे चेअरमन तथा माजी नगरसेवक राजेंद्र बुवा बर्गे यांची प्रमुख उपस्थिती होती. दिंडी सोहळा प्रमुख हरिभक्त परायण शिवाजी महाराज शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी श्री केदारेश्वर दिंडी सोहळा पंढरपूरकडे प्रस्थान करतो. हा दिंडी सोहळा कोरेगाव पंचक्रोशीसाठी पर्वणीच असतो. शनिवारी सकाळपासून श्री केदारेश्वर मंदिर परिसरात वारकऱ्यांची लगबग सुरू होती. दयानंद भोसले आणि राहुलदादा बर्गे यांचे आगमन झाल्यानंतर देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री केदारेश्वर मंदिरातील गाभाऱ्यात पूजन केल्यानंतर श्रींची मूर्ती रथामध्ये विराजमान करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून रथ पूजन करण्यात आले. आझाद चौक, शिवतीर्थ हुतात्मा स्मारक, रोटरी उद्यान, जुना मोटर स्टँड, पंचायत समिती, सरस्वती विद्यालय, कुमठेफाटा मार्गे दिंडी सोहळा पुढील पुसेगाव मुक्कामासाठी रवाना झाला. यावेळी विविध पक्षातील आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविक उपस्थित होते. ठिकठिकाणी दिंडी सोहळ्यात रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. शहरातील विविध संघटना, समाजसेवी संस्था आणि विविध मित्र समूहांतर्फे वारकऱ्यांना फळवाटप आणि फराळ वाटप करण्यात आले.
या इकडे सत्काराला तुम्हाला नारळ देतो. हो, दोन मिनिटे. काय बायका तिकडे हो हो. अहो असतं महाराज, तेवढं शांत राहायचं. काय वर जा. अ, जा. काय इथं कोणाला नको म्हणायचं मग. येडा का काय? हा अंग तसं हा.
चालत रे तुझी वाट रात्रंदिनी घेत
काढ बाबा, तसं काढायचं.
फिरा इकडे, फिरा इकडे. दोषातून साद येते तुझी धावते वैष्णवांना दिशा पंढरी आज नादा.
तुझे नाव ओठी तुझे रूप.
हो आपा, त्यांना येऊ द्या. मी त्यांच्या घरात मोठा झालोय. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री. होणार होणार, सगळ्यांना होणार, भरपूर मोठा आहे.
घे कुशीत गो माऊली.
मित्र परिवार यांच्यातर्फे या दिंडीसाठी केदारेश्वर दिंडीला महाप्रसाद वाटप चालू आहे. त्या त्यांना पुष्पहार देऊन त्यांचा सत्कार करायचा मित्रमंडळाचा. त्याचबरोबर सुंदर असा पुष्पहार लावलेला आहे.
गणेश, गणेश, गणेश.